नमस्कार, Savi Recipesमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहूया बाजरीच्या खारोड्या. बऱ्याच भागात याला मान सांडगेसुद्धा म्हणतात. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बाजरी भिजू घालण्यापासून ते खारोड्या करेपर्यंत सविस्तर कृती आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम दोन किलो बाजरी इथे रात्रभर भिजत घातलेली आहे. बाजरी चाळणीने स्वच्छ चाळून त्यातील सर्व बोंड्या काढून घ्यायच्या आहेत आणि दोन ते तीन पाण्याने ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतरच रात्रभरही भिजत घालायची आहेत. मी रात्री जवळजवळ नऊ वाजता ही बाजरी भिजत घातलेली होती आणि सकाळी नऊच्या दरम्यान ही बाजरी मी पाण्यातून काढून घेत आहे. ती रात्रभर छान भिजलेली आहे. या पद्धतीने खारोड्या केल्या तर खूप छान होतात, चवही अप्रतिम होते. आता इथे एक दुरडी किंवा टोपली घेतलेली आहे. तर या टोपलीमध्ये एक सुती कपडा टाकून घेतलेला आहे. आता या कपड्यावरच ही बाजरी आपल्याला पाण्यातून काढून टाकून घ्यायची आहे. आता ही बाजरी तुम्ही चाळणीवर किंवा टोपलीतसुद्धा टाकू शकता, परंतु ती परत आपल्याला कपड्यावरच टाकणं लागते, म्हणून टोपलीतच कपडा टाकून घ्यायचा आणि त्यावर ही बाजरी काढून घ्यायची आहे. म्हणजे वेळही वाचतो आणि कामही कमी होते. तर आता या कपड्याचं आपल्याला घट्ट गाठोडं बांधून घ्यायचं आहे अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि यावर कुठलंही झाकण आपल्याला ठेवायचं नाही, म्हणजे कुठलेही भांडे आपल्याला ठेवायचे नाही. तर हा जो उरलेला कपडा आहे तोच यावर पसरून द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता ही टोपली मी एका ताटात काढलेली होती, त्या ताटातून काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता खाली बरंचसं पाणी जमा झालेलं आहे. आता ही टोपली एका पातेल्यावर ठेवते, म्हणजे खालचा जो भाग आहे ना तो पाण्यामध्ये राहणार नाही आणि बाजरीचा भिजट असा वासही येणार नाही. ताटात जर ठेवली असती तर त्या पाण्यामध्येच ती बाजरी राहिली असती आणि बा खारुड्याची चवही चांगली लागली नसती आणि बाजरीचाही असा वेगळाच वास आला असता. तर आता सहा ते सात तास हे गाठोडं बांधून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता बाजरीला अगदी छान असे मोड आलेले आहेत. तर मी हे साडेनऊच्या दरम्यान हे गाठोडं घट्ट बांधून ठेवलेलं होतं, तर ते आता मी काढून घेतलेलं आहे. आता घड्याळात वाजलेले आहेत साडेचार, साडेचार वाजता ही गाठोडं मी सोडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बाजरीला छान असे मोड आलेले आहेत आणि बाजरी सुकलेली सुद्धा आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी बाजरी टाकून याची जाडसर भरड तयार करायची आहे. आता तुम्ही म्हणसाल हे जर चक्कीतून दळून आणले तर चालणार नाही का? हो चालेल, परंतु इथे मी दोन किलो बाजरी घेतलेली आहे आणि याला जवळजवळ बारीक करण्यासाठी मला फक्त पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहे. काम अगदी सोपे आहे, कारण ही बाजरी आपल्याला फॅनखाली सुकवायची गरजही पडत नाही किंवा कपड्यावरही पसरून टाकायची गरज पडत नाही. सहा ते सात तासात ती व्यवस्थित सुकते आणि लगेच आपण मिक्सरवर बारीक करू शकतो. तर आता ही मिक्सरवरची जार भ भरड या पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही भरड आपण चाळून घेणार नाही, आपण याच्या अशाच खारुड्या करणार आहोत. ते व्हिडिओमध्ये पुढे बघा. तर एका पातेल्यामध्ये मी ही सर्व भरड काढून घेतलेली आहे. आता घरामध्ये एखादं भांडं आपण घ्यायचं आहे आणि त्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला कळतो. तर आता ही भरड मी एका टोपल्यात टाकून घेतलेली आहे. आता लागेल तसं पाणी वापरून ही फक्त भरड आपल्याला भिजवून घ्यायची आहे. यावर खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपण यातील पाणी काढणार नाही, याच पाण्यामध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत. तर भिजेल इतपतच पाणी टाकायचं, मिश्रण इतपत असं सरभरीत करायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता ज्या भांड्याने आपण बाजरीच्या कण्या किंवा भरड मोजून घेतली त्याच भांड्याने आपण पाणी घेणार आहोत. तर एक भांडं भरड होती तर आपण सव्वा भांडं पाणी इथे किंवा सव्वा पातेलं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. भरडसुद्धा आपण भिजू घातलेली आहे. आता फोडणीचे सर्व साहित्य बघूया. तर इथे दोन किलो बाजरी आहे, त्यासाठी मी इथे पाऊण किलो तीळ घेतलेले आहे. तीळ स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी मीठ, पाव वाटी जिरे घेतलेले आहे, अर्धी वाटी लाल तिखट, एक वाटी कोथिंबीर आणि पावभर लसण घेतलेला आहे. लसण खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करू शकता, परंतु असा लसण छान लागतो. आता पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे. या पाण्यातील पाव पातेलं पाणी आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. लागलं तरच आपण या पाण्याचा वापर करणार आहोत, नाहीतर नाही वापरणार. तर इथे पाव पातेलं मी पाणी काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या उकळत्या पाण्यामध्येच आपण फोडणीचं साहित्य टाकून घेणार आहोत. साहित्य टाकताना काळजी घ्यायची हा, नाहीतर पाण्याचा थेंब उडाला ना तर चटका लागतो. तर आता सर्वप्रथम सर्व साहित्य इथे एक एक करून टाकून घेणार आहोत. मिरच्या आणि लसण मिक्सरमध्ये त्याची जाड भरड करून सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. या पद्धतीने सुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर तुम्ही बघा. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही खारोड्या तयार करून बघा. दोन्ही पद्धतीच्या खारोड्या अगदी सोप्या आणि छान आहेत, शिवाय वर्ष दोन वर्ष आरामशीर टिकतात. आता यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही या बाजरीच्या कण्या शिजल्यानंतर सुद्धा तीळ मिक्स करू शकता, पण ही पद्धत सोपी आहे. आता हे पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे, कण्यासुद्धा छान भिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी इडलीचं बॅटर होतं ना त्याप्रमाणे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर बाजरीच्या कण्या भिजू केव्हा घालायच्या, ज्यावेळेस आपण पाणी उकळायला ठेवतो की नाही त्यावेळेसच या बाजरीच्या कण्या भिजत घालायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित भिजतात आणि खूप जास्तही भिजत होत नाही, कारण खूप जास्त वेळ भिजू घालायच्या नाही. पाणी आपलं उकळलेलं आहे, यामध्ये भिजलेल्या कण्या टाकायच्या. कण्या टाकताना सुद्धा काळजी घ्या बरं, कारण यातील जर थेंब उडाला ना तर चटका खूप जोरात लागतो. आता सर्व मिश्रण यामध्ये हळूहळू टाकून घ्या.
पूर्ण एकसारखं मिश्रण जरी यामध्ये टाकून घेतलं ना तरीही काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण याच्या गाठी अजिबात होत नाही. आपण हे मिश्रण सरबरीत भिजवून घेतलेलं आहे. कोरडं पीठ जर असलं ना तर त्याची गाठी व्हायची शक्यता असते. आता इथे माझ्याकडे मोठी पळी आहे, तुमच्याकडे जर अशी पळी नसेल तर तुम्ही चाटूचा सुद्धा वापर करू शकता. चाटूने सुद्धा खूप छान हे मिश्रण हाटलं जातं अशा पद्धतीने. तर आता जे टोपल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं होतं ना ते पाणीसुद्धा आपण यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता हे बाजरीचं मिश्रण किंवा खारोड्याचं मिश्रण तुम्हाला पातळसर वाटतं, परंतु जसं जसं घट्ट होते ना तसं तसं हे जसं जसं शिजते तसं तसं हे मिश्रण घट्ट होते. आता हे दोन किलो बाजरीचं मिश्रण शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. एक किलो बाजरीचा जो व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये पंचवीस ते तीस मिनटं लागलेले होते. आता हे दोन किलो बाजरीचं खारोड्या आपण करत आहोत, याला जवळजवळ एक तास या मिश्रण शिजण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर आता यावर बबल्स दिसत आहे, तुम्ही बघू शकता मिश्रण घट्टसर होत आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत खारोड्या करण्याची. आता ज्यावेळेस खारोड्या करायच्या ना त्या वेळेस मी काय करत असते, हे मिश्रण अगोदरच्या दिवशीच शिजवून ठेवत असते. म्हणजे रात्री हे मिश्रण शिजवलं की रात्रभर या कण्या छान मुरतात आणि दुसऱ्या दिवशी मिश्रणही थंड होते, त्यामुळे हाताला चटका लागत नाही. तर आता या मिश्रणावर साय येईपर्यंत तुम्ही बघू शकता या मिश्रणावर साय आलेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे आणि घट्टसर झालेलं आहे. इतपत आपल्याला घट्ट करायचं आहे, यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर खारोड्या कडक होतात. तर आता हे संपूर्ण मिश्रण शिजण्यासाठी जवळजवळ एक तास लागलेला आहे. आता हे रात्रभर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. भेटूया उद्या सकाळी. रात्रभर मिश्रण थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता वरची लेअर ही थोडीशी कडक होते, ती एका प्लेटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि वाळत घालायची आहे. याची पण चव खूप छान लागते. तर आता सर्व ही वरचं कडक झालेला जो भाग आहे ना तो एका प्ले प्लेटमध्ये मी काढून घेत आहे आणि तो नंतर वेगळा वाळवत घालायचा आहे. वाळल्यानंतर हे सुद्धा कडक झालेलं खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता एक डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि या बाजरीच्या कण्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता एकदम छान अशा फुललेल्या आहेत. अशा जर या पद्धतीने खारोड्या केल्या ना तर अगदी ठिसूळ होतात आणि त्याची चवही खूप छान लागते. तर आता दोन किलोच्या बाजरीच्या खारोड्या आणि त्या टाकायच्या आहेत गच्चीवर. त्यासाठी दोन भांड्यामध्ये मी मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि मिश्रण अगदी थंड झालेलं आहे, हाताला अजिबात चटका लागत नाही. तर पाण्याचा हात घेऊन आपल्याला ह्या खारोड्या टाकायच्या आहेत. खारोड्या टाकायची पद्धत एकदम सोपी आहे. ज्या पद्धतीने आपण सांडगे टाकतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सर्व खारोड्या तयार करून घ्यायच्या आहेत.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशा छान व सोप्या रेसिपीसाठी Savi Recipesला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपींचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. तर अशा पद्धतीने सर्व आपण खारोड्या तयार करून घेणार आहोत. या खारोड्या तीन ते चार दिवस चांगल्या आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या दोन वर्ष जरी राहिल्या ना तरी खराब होत नाही किंवा त्याला जाळे लागत नाही. तर सर्व दोन किलोच्या खारोड्या टाकण्यासाठी मला जवळजवळ दीड तास लागलेला आहे. आता सर्व खारोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या तीन ते चार दिवस कडकडीत उन्हात चांगल्या वाळवून घ्यायच्या आहे आणि नंतरच त्या डब्यात भरून घ्यायच्या आहे. ह्या खारोड्या कच्च्या कांद्याबरोबर किंवा शेंगदाण्याबरोबर खूप छान लागतात, कच्च्यासुद्धा छान लागतात आणि तळूनसुद्धा छान लागतात. आपल्या आवडीप्रमाणे आपण याला खाऊ शकतो. तर तीन ते चार दिवस या चांगल्या वाळवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याला जाळं लागत नाही. आता तीन ते चार दिवस खारोड्या एकदम छान वाळलेल्या आहेत कडकडीत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.